तू कशा प्रकारे मॅनेज करतेस तुझ्या 3 बेबी सोबत तुझं काम? तर मी अशा पद्धतीने मॅनेज करते. गुरगुरायला काय झालंय? <laughs> मी हसले, तो सगळे हसला, आता मला बोलू द्या. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवांत आहात. तर जस्ट माझा एक वेबिनार होता 2 दिवसाचा. जर तुम्ही फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि व्हॉट्सअपवरती जर माझे अकाउंट चेक करताय तर तुमच्या लक्षात आलं असेल की एक वेबिनार असतो आपला. ऑलमोस्ट मी भरपूर वेळा घेत असते. तर हा सेकंड टाइम होता आता वेबिनार, स्पेशली लेडीजसाठी डिझाईन केलेला असतो, कारण मोस्टली छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या माहिती नसतात आणि त्या कशा प्रकारे आपण करू शकतो, एखादा कमी इन्व्हेस्टमेंटमधून एखादा व्यवसाय कसा करू शकतो किंवा बिझनेस चालू करण्यासाठी काय टिप्स किंवा ट्रिक्स असतील तर त्या मी माझ्या एक्सपिरियन्स थ्रू असतील तर त्या सगळ्यांसोबत ज्या असतील तर त्या शेअर करत असते. तर अशा एक गोष्ट झाली किंवा असा एक क्वेश्चन मला विचारला गेला की ज्याच्याबद्दल मला असं वाटलं की यस, आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते आपण थोडंसं बोलूयात. तर वेबिनार जो आहे ना तो 2 दिवसाचा असतो. त्याच्यामध्ये हाफ हाफ पार्टमध्ये म्हणजे अगदी सुरुवातीपासून की एखादा व्यवसाय कसा चालू करायचा, त्याच्यासाठी आपलं मेंटल प्लॅनिंग कसं हवं, फिजिकल फायनान्शियल प्लॅनिंग कसं हवं, तर या भरपूर गोष्टी ज्या असतील तर त्या मी वेबिनारच्या माध्यमातून सांगत असते किंवा स्पेसिफिकली त्यांच्या बिझनेसच्या अकॉर्डिंगली काही कस्टमाइज त्यांना प्लॅन्स लागत असतील ना तर त्या पण मी त्यांना प्रोव्हाइड करत असते. तर झालं असं की भरपूर गोष्टी मी त्यांना दाखवल्या, काही म्हणजे गोष्टी सांगितल्या, जसं की सोशल मीडियावरती आपण जो वेळ इन्व्हेस्ट करतो तर तो एंटरटेनमेंटसाठी न यूज करता आपण अशा काही गोष्टी बघाव्यात किंवा अशा काही लोकांना फॉलो करावं, सबस्क्राईब करावं की जिकडून आपल्याला छान असं मोटिवेशन मिळतं की ही व्यक्ती करू शकते ना. तर मी घेतलाय, माझा चार्जर आहे, मी घेतलाय, भांडू नका. तर सोशल मीडियावरती असे काही, इथे बस, इथं बस ये, हे पण मी बोलायला इथं बस ये, बस ये, इथं तू पण दिसतेस. तर सोशल मीडियावरती असे काही अकाउंट्स आपण फॉलो करूयात, सबस्क्राईब करूयात, ज्याच्यामधून आपल्याला छान असं मोटिवेशन मिळतं किंवा वेगवेगळे आयडियाज वगैरे. किती दिवसांनी व्हिडिओ करायला बसलीये आणि ती पण मला कंप्लीट करता येईना झाली. गुरगुरायला काय झालंय? <laughs> ए गुरगुरू नको. तर आज एका स्टुडंटचा पण फोन आला होता, म्हणजे ते अजून त्यांनी कोर्सला एनरोल नाही केलेलं कुठल्या, पण ते करणार आहेत. आणि मग ते मला विचारत होत्या की तू क्षितिजाच बोलतेस का आणि तू कशा प्रकारे मॅनेज करतेस तुझ्या 3 बेबीज सोबत तुझं काम. तर मी अशा पद्धतीने मॅनेज करते 3 बेबीज सोबतचं माझं काम. आता बेबी सॉरी बोल.
नको काय मला.
काय काय सॉरी बोल. लागलं कुठं बघू.
अरे बोलता रे, मला बोलू द्या रे मला. हसू. तू पण हस, तू पण हस, तू हस राशी. झालं झालं झालं. Wait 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 wait. हा हा, मी हसले, तो सगळे हसला, आता मला बोलू द्या. तर त्यांचं म्हणणं मी कंटिन्यू करते पार्ट. तर त्यांचं बाळ झोपले, बाळ झोपले, त्याला हलवू नको, त्याला हलवू नको. ते आण जा, ते बर्नी आण जा, ती ती ते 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 आण, एरोप्लेन आण जा. तर त्या स्टुडंटचा असा प्रश्न होता की ज्यावेळी आपण Social media बघतो तर त्या Social media त्यांना म्हणजे थोडंसं depression येतं की समोरची व्यक्ती जी Social media चांगली फेमस आहे, चांगली फेम मिळालेली आहे किंवा चांगले पैसे कमवते, तर त्या लोकांकडे बघून आपण स्वतःला कमी लेखतो आणि त्यामुळे कुठेतरी depression जे आहे तर ते येतं. तर त्यांना असं वाटलं की ते त्यांना एकट्यालाच येतंय. तर मी सुद्धा या फेजमधून गेलेले आहे. तर मी त्यांना सांगितलं बिनधास्त की ह्या ज्या गोष्टी असतील तर त्या तुमच्या एकट्यासोबत होत नाहीत. ऑलमोस्ट हा वेबिनार अटेंड करणाऱ्या 90-95% लेडीज सोबत स्पेशली आणि इतर सुद्धा लेडीज जे काय असेल, तर तुम्ही युट्यूबर आहात, युट्यूबवरती तुम्ही ऍक्टिव्ह आहात, तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे फिलिंग्स येतात का, तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. कारण मी त्यांना सांगितलं की ऑलमोस्ट 70, 80, 90% लोकांना या गोष्टी होत असतात, पण त्या थ्रू पॉझिटिव्ह घ्यायचं किंवा निगेटिव्ह घ्यायचं हे आपल्या हातात असतं. फॉर एक्झाम्पल, जर आपण दुसऱ्यांची प्रगती बघून जर निगेटिव्ह फील करून जर आपण स्वतःला कमी लेखत असू तर I think त्याचा काहीच उपयोग होणार नाही, त्यापासून आपली कुठलीच प्रकारची ग्रोथ जी आहे ती होणार नाही. पण जर आपण काहीतरी त्यातून पॉझिटिव्ह घेतलं आणि ऍटलिस्ट तिकडे त्यांच्या लेवलला जरी आपण मॅच नाही केलं, पण आपण आपल्या लेवलने आपल्या पद्धतीने आपण आपल्या लाईफमध्ये जे काही चेंजेस असतील, पॉझिटिव्ह चेंजेस असतील, तर ते करू शकतो. तर अगदीच एखादा गोल आपण ठरवला असेल की आपल्याला एखादा लाख रुपये किंवा 10 लाख रुपये इन्व्हेस्ट करून एखादा व्यवसाय आपल्याला चालू करायचा आहे, तर तो जर आपल्याला करता येत नसेल तर कदाचित साहजिक आहे की आपल्याला depression जे आहे तर ते येऊ शकतं. पण तो व्यवसाय चालू करण्याच्या आधी असे छोटे मोठे भरपूर वेगवेगळे व्यवसाय असतात जे की झिरो इन्व्हेस्टमेंट मधून असतात किंवा कमीत कमी इन्व्हेस्टमेंट मधून असतात, जे तुम्ही नक्कीच चालू करू शकताय आणि त्याच्यापासून एक चांगले प्रॉफिट्स कमवून तुमचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तर तो कम्प्लीट करू शकता. त्यामुळे I think प्रत्येकाने पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. कारण मला असं वाटतं की एखादं फळ असेल ना तर त्याला एखादी कीड लागली आणि जी निगेटिव्हिटी असते ना तर ते त्या किडाप्रमाणे काम करतं. तर जितकं आपण निगेटिव्ह होऊ, जितकं आपण depression मध्ये जाऊ, तर पूर्ण आपण जे आहे तर ते खराब होऊन जातो. आपलं पूर्ण म्हणजे कीड जी आहे ते पसरत जाते जितकं आपण जास्त निगेटिव्ह विचार करत जाऊ तितकं. पण जर त्याच पद्धतीने आपण जर पॉझिटिव्ह विचार केला, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये काय केलेलं आहे, ते कसं केलेलं आहे, जर आपण डीपमध्ये थोडासा अभ्यास करायला चालू केलात आणि एक इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन म्हणून जर त्या गोष्टीला आपण घेतलं तर I think आपण त्यापासून एक चांगली गोष्ट जी आहे तर ती अचीव नक्कीच करू शकतो. तितकी मोठी नसली तरी ऍटलिस्ट छोटी का असेना तर आपण नक्कीच अचीव करू शकतोय. तर यावरती तुमचं काय मत आहे तर ते नक्कीच सांगा, कारण त्यांनी लास्टला हा प्रश्न विचारला आणि येस मला पण ते कुठेतरी रिलेट झालं की पहिला ज्यावेळी मी सुद्धा काहीच नव्हते करत, म्हणजे माझा एक स्पेसिफिक इन्कम जो आहे तर तो नव्हता येत, तर त्यावेळी साहजिक आहे की वेगवेगळ्या लोकांना आपण ज्यावेळी सक्सेस होतेला बघतो आणि कधी कधी असं असतं की आपल्यापेक्षाही छोटे लोक असतात तर ती त्यांच्या लाईफमध्ये इतके छान सक्सेस असतात ते छान गोष्टी मॅनेज करत असतात आणि आपण त्यांच्यासोबत कम्पेअर करतो. तर प्रत्येकाची लाईफ किंवा प्रत्येकाच्या लाईफमधले जे कंडिशन्स असतात, सिच्युएशन्स असतात, तर ते वेगवेगळे असतात. फॅमिली रेस्पॉन्सिबिलिटीज असतात, तर ते प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि त्या अकॉर्डिंगली आपण काम करत असतो. आणि त्यामुळे I think प्रत्येकाचं स्पीड जे आहे तर ते वेगळं असतं. तुम्ही कोणाच्या स्पीडला मॅच करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. प्रत्येकाची गाडी आपल्या आपल्या स्पीडने आपल्या आपल्या ट्रॅकवरती व्यवस्थित चालू असते. त्यामुळे I don't think की कोणाला कम्पेअर करून त्याच्या पुढे जायचं आहे किंवा असं काहीतरी आपण करू, कारण ओव्हर स्पीडिंगमुळे नक्कीच तुम्हाला धोका जो आहे तो होऊ शकतो. त्यामुळे I think आपलं जे आहे ना, तर ते आपण आपल्या अकॉर्डिंगली किंवा आपल्या प्लॅनिंगच्या अकॉर्डिंगली करायला हवं. काय झालं ग? काय झालं? काय झालं? इकडे ये, बघू काय झालं. ये ये ग माझ बेबी. बेबी, काय झालं बेबीला? ये हो ग माझं सोना. हो ग, शिकजा म्हणायचं नाही, मम्मा म्हणायचं आहे. आ, काय केली राशी? काय केली? काय केली राशी? या, काय केली राशी माझ्या बेबीला? काय केली राशी? हा, चार्जर आहे तो, चार्जर आहे, असू दे. काय केली राशी? काय केली? काय केली? पुढचं बोल की. काय घेतली? काय घेतली? हे राशी, इकडं आण ते. माझं माईक आहे बेबी तो, आण इकडे पटकन. माईक आहे, आण आण इकडे. ए, आण जा गिरीजा, जा. माईक आहे बाळा तो. बेबी, आपल्याला लागतेला माईक आहे तो, आणि इकडे. मी माईक कोणता यूज करते? तर मी ग्रेनारोचा माईक यूज करते, जो की असा असतो. याच्यामध्ये एक आता मी मोबाईलला कनेक्ट केला, एक याच्यामध्ये आहे, कारण दोन लोक नाही आहेत आम्ही, आणि एक मी अटॅच केला इकडे मला. तर अशा प्रकारचा माईक आहे. याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन. सोबत Ring light जो मी वापरते, आता मी नाही वापरते, आता मी सेल्फी स्टिक वापरते. सेल्फी स्टिकची आणि Ring लाईटची लिंक जी आहे तर ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते. एकदा चेक करा. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही लिंकवरती क्लिक करून नक्कीच बाय करू शकताय. अगदी कमीत कमी अफोर्डेबल रेट्समध्ये जे काही प्रोडक्ट्स लागतील तर ते मी वापरते. I think हेच फक्त थोडासा महाग आहे. 1800 रुपयाला काहीतरी मी घेतला होता. I don't know आता किती रुपयाला, पण आता भरपूर आहेत या रेंजमध्ये ना, भरपूर वेगवेगळे माईक सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतात. अगदीच सुरुवातीला इनिशियल स्टेजला युट्यूब चालू करताना महागडा माईक वापरावा असं काही नाही. मी 150 रुपयाचे माईक्स पण वापरलेले आहेत. आणि मग मी कुठे तेव्हा हा जो माईक आहे एज्युकेशनल व्हिडिओच्या रेकॉर्डिंगसाठी जो होता तर तो मी घेतला होता. त्यामुळे I think तुम्ही नक्कीच कमी इन्व्हेस्टमेंट पासून जास्तीत जास्त स्टार्ट करा, कारण मी सुद्धा सेम करत असते. जरी पैसे असतील किंवा नसतील तरी स्वस्तात मस्त गोष्टी कशा मिळतील तर याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, नक्कीच मिळून जातील गोष्टी. व्हिडिओ स्टॉप करूयात, व्हिडिओ स्टॉप करूया. Bye bye.
Bye bye.
<clears throat> Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Rasha.
Bye bye.
Bye bye.
Bye bye bye.
Videos आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा बोल. सबस्क्राईब करा.
Like.
Like, share, subscribe. असं करा.
असं.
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 कशा? अशा.
अशा.
Good. Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye. बंद कर दे.